पुण्यामधून बेचाळीस, शिरूरमधून पस्तीस तर मावळमधून शेहेचाळीस उमेदवारांचे अर्ज हे वैध ठरलेत. अर्ज माघारी घेण्यासाठी सोमवारपर्यंतचा अवधी आहे आणि पुण्यातून बेचाळीस, शिरूरमधून पस्तीस आणि मावळमधून शेहेचाळीस उमेदवारांचे अर्ज हे वैध ठरले. त्यामुळे मैदानामध्ये हे इतके उमेदवार असणार आहेत. पुण्यामध्ये बेचाळीस उमेदवार मैदानात असतील, शिरूरमधून पस्तीस तर मावळमधून शेहेचाळीस उमेदवार हे मैदानामध्ये असणार आहेत. नशीब लोकसभेमध्ये आजमावणार आहेत. Lok Sabha निवडणुकीमध्ये हे इतके उमेदवार त्यांचं नशीब आजमावणार आहेत. पुण्यामध्ये खरं तर तिरंगी लढत आहे, मात्र बेचाळीस उमेदवार हे रिंगणात आहेत. शिरूरमध्ये दोन उमेदवारांमध्ये खरी लढत, मात्र पस्तीस उमेदवार हे रिंगणात असणार आहेत. तर मावळमध्ये मावळमध्ये सुद्धा दोन उमेदवारांमध्ये खरी लढत आहे, मात्र शेहेचाळीस उमेदवार हे रिंगणात असतील.